सर्जा-बटन देवाशिवाने मारली बाजी, वडकीवासियांनी अनुभवला शंकरपटाचा थरार. वायुवेगाने धावणाऱ्या जोड्यांचा चित्तथरारक थरार, शंकरपटाला जिल्ह्याभरातून मिळाला प्रतिसाद. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त दिनांक पाच ते सात फेब्रुवारी दरम्यान तीन दिवसीय आमदार केसरी शंकरपट तालुक्यातील वडकी येथील खैरी मार्गालगत नुकताच पार पडला. यात बैलजोडी धारकांनी उत्तम प्रतिसाद दिल्याने नागरिकांना परिसरातील शंकरपटाचा थरार अनुभवायला मिळाला. तीन दिवसीय शंकरपटात दोन गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. विविध रंगी चपळ आणि देखण्या जोड्या शंभर मीटरचे अंतर मोठ्या तीव्रतेने पार करताना प्रेक्षकांच्या मनाचा ठेका घेत होते. सुसाट वाऱ्याच्या वेगाने डोळ्याची पापणी न हालता अंतर पार करीत प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटत होते. तीन दिवस चाललेल्या जंगी आमदार केसरी शंकरपटाचा समारोप विजेते स्पर्धक, बैलजोडी मालक, शेतकऱ्यांचा सत्कार भाजपा जिल्हाध्यक्ष प्रफुल्लसिंह चव्हाण व यवतमाळच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील दांडेगाव येथील सर्जा-बटन आणि महागावच्या देवाशिवा या जोडीने बाजी मारत वडकीचा शंकरपट गाजवला. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे. शेतकऱ्यांचा सन्मान ही माझी व सर्वांची जबाबदारी आहे. शेतकऱ्यांचा आदर झाला पाहिजे, अशा भावना यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्लसिंह चव्हाण यांनी बक्षीस वितरणाप्रसंगी व्यक्त केल्या. तसेच यवतमाळच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांनी शंकरपट आयोजक आणि शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोले, माजी सभापती प्रशांत तायडे, शहराध्यक्ष कुणाल भोयर, सामाजिक कार्यकर्ता संजय काकडे, माजी सभापती प्रवीण कोकाटे, अरविंद फुटाणे यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांनी घडीचालक केशव भोसारकर, बोटोनी, प्रशांत इंगोले, वागदरा व महिला धुळकरी श्रुतिका वाळके यांचा सत्कार केला. हा आमदार केसरी शंकरपट यशस्वी करण्याकरिता भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सचिन डोरलीकर, महेश आवारी, रणजित ठाकरे, सागर इंगोले, अनिल नंदुरकर, निखिल शेळके, रवींद्र चौधरी, विशाल पंढरपुरे, शारदानंद जयस्वाल, धीरज झाडे यांनी अथक परिश्रम घेतले. हा शेतकऱ्यासाठी आनंद सोहळा. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सचिन डोरलीकर. विदर्भातील शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. बाराही महिने शेतकरी कष्ट करतात. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी आनंद सोहळा आयोजित करण्याच्या उद्देशानं आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे वडकी येथे शंकरपटाचं आयोजन केलं आहे. हा शंकरपट म्हणजे शेतकऱ्यांसाठी सोहळा आहे. या सोहळ्यात हिंगोली, अमरावती, चंद्रपूर, गोंदियासह लगतच्या तालुक्यातील आणि लगतच्या गावातील असंख्य शेतकऱ्यांनी या शंकरपटात सहभाग नोंदविला, याचा आम्हाला आनंद असल्याचं शंकरपटाचे आयोजक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सचिन डोरलीकर व कार्यकर्ते महेश आवारी यांनी सांगितले.
शंकरपटात आपल्या रुबाबदार बैलजोड्या घेऊन धुरकरी त्यांना शर्यतीत अतिशय वेगाने पळवितो. त्यावेळी शंकरपट पाहणाऱ्यांचा प्रचंड आवाज शंकरपटाच्या परिसरात गुंजतो. निश्चितच टार्गेट पूर्ण केल्यावर देखील प्रचंड वेगात धावत असलेल्या बैलांना मोठ्या मुश्किलीनं थांबविण्याचा प्रयत्न धुरकरी करतात. हा संपूर्ण प्रसंग अतिशय थरारक असून धावत सुटणाऱ्या बैलांचा थरार पाहण्याचा आनंद नागरिक घेत होते. यावेळी हिंद केसरी फॉर्च्युनरचे मानकरी सर्जा-बटन या जोडीला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.